हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं विदर्भ रेसिपीमध्ये. तर आजचा मी तुमच्याशी संध्याकाळचं जेवण शेअर करणार आहे, कढी, खिचडी आणि तळलेल्या मिरच्या. अगदी 15 मिनटामध्ये आपलं जेवण तयार होईल, झटपट आणि लवकर. त्यासाठी मी 1 ते 1.5 वाटी तांदूळ घेतलेले आहे आणि अंदाजानेच त्याच्यामध्ये मी डाळ घालणार आहे. संध्याकाळी मस्त हलकं फुलकं असं जेवण, कढी, खिचडी आणि त्यावर तळलेल्या मिरच्या, खूप छान असं लागतं, झटपट आणि लवकर होणारा. आमच्या विदर्भामध्ये खिचडीसोबत सुकलेल्या लाल मिरच्या ह्या तळून घेतात, विशेषतः खिचडीसोबत. आता मी डाळ तांदूळ धुवून घेतले, त्यामध्ये पाणी घातलं, हळद आणि मीठ. तो कुकरमध्ये आपण लावून देऊया. सर्व मिक्स करून घेऊ. कुकरच्या आपल्या 3 ते 4 शिट्ट्या होईपर्यंत आपण कढी आणि तळलेल्या मिरच्या करून घेऊया. कुकर होईपर्यंत आपण इकडे लसूण शिलून घेऊया. तळलेल्या मिरच्यासाठी लसूण जास्त लागतो. रोज रोज भाजी पोळी भाजी पोळी खाऊन मुलं कंटाळतात, त्यासाठी कढी खिचडी पचायला हलकी आणि संध्याकाळचं हलकं फुलकं असं जेवण. लसूण असं बारीक चिरून घ्यायचा, तुम्ही खलबत्त्यामध्ये कुटून घेतला तरी चालेल, पण बारीक चिरलेला दाताखाली आलेला खूप छान लागतो असा लसूण. लसूण आपला चिरून झाला की 5 ते 6 लाल सुक्या मिरच्या त्याचे 2 तुकडे करून घेणार मी. इकडे कढईमध्ये तेल तापत ठेवायचं, 2 चमचे. तळलेल्या मिरच्याला तेल थोडं जास्त लागेल, कारण खिचडीवर पण वरून तेल घेतात, त्यासाठी हे तळलेलं तेल छान असतं. तेल गरम झालं की यामध्ये जिरं, मोहरी, लसूण आपल्याला लालसर होऊ द्यायचं आहे आणि त्यानंतर मिरच्या टाकायच्या. सर्व मिश्रण हे 2 ते 3 मिनटं पकू द्यायचं. यामध्ये थोडं मीठ घालणार आहे मी. आता हे व्यवस्थित तळलं गेलं लसूण आपल्याला ब्राऊन कलरमध्ये झालेला आहे. गॅस बंद करून देऊ. आता कढीची तयारी. यासाठी 2 ते 3 पाकळ्या लसूण बारीक करून घेणार. कढीला काही वेळ लागत नाही, अगदी 5 ते 10 मिनिटांमध्ये कढी होऊन जाईल आपली. कुकर होईपर्यंत सर्व रेडी होऊन जाईल स्वयंपाक. लसूण बारीक करून घेतला, 2 हिरव्या मिरच्या आणि कढीपत्ता. अगदी साधी आणि सोपी पद्धत कढी बनवण्याची. आता दही आपण हे मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ. यासाठी 1 वाटी आंबट दही घेतलेलं आहे. याच्यामध्ये अर्धा चम्मच बेसन आणि हे मिक्सरला लावून घेऊ. मिक्सरला बारीक केल्यामुळे कढी छान अशी प्लेन होते दह्याची, फुटकर कढी होत नाही. आता इथे कढीसाठी आपण 2 ग्लास पाणी गरम करून घेऊया, म्हणजे आपली कढी झटपट होऊन जाईल, लवकर कढीला उकळी येईल. पाणी गरम झालं की कढीला फोडणी देऊन देऊ. यासाठी अर्धा चम्मच तेल घेणार आहे, अगदी कमी तेलामध्ये होईल. तेल गरम झालं की यामध्ये जिरं, मोहरी, लसूण थोडासा होऊ द्यायचा तेलामध्ये. त्यानंतर यामध्ये हिरव्या मिरच्या, कढीपत्ता सर्व मिक्स करून घेऊया. आणि याच्यामध्ये थोडा चिमूटभर हिंग घालायचा आहे. आपल्या मिरच्या व्यवस्थित पकल्या की यामध्ये थोडी हळद आणि हे दही घालायचं आणि यामध्ये हे गरम पाणी घालूया, म्हणजे कढीला लवकर उकळी येईल आणि आपली कढी लवकर शिजल्या जाईल. आणखी थोडं पाणी घातलेलं आहे. बघू शकता छान असा कलर आलेला आहे आपल्या कढीला. आता यामध्ये थोडं चवीनुसार मीठ. 2 ते 3 उकळ्या आल्या की आपली कढी तयार. सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
कढीला आपल्या उकळी आलेली आहे आणि आपली कढी होत आलेली आहे. आता यामध्ये कोथिंबीर घालायची. बघू शकता आपलं जेवण तयार. गरमागरम अशी खिचडी, तळलेली लाल मिरची आणि कढी, छान असं जेवण आपलं रात्रीचं. रेसिपी आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.